नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक उपासाची मिठाई. तर इथे एक वाटीचं सगळं प्रमाण आहे. एक वाटी हे राजगिऱ्याचं पीठ आहे, एक वाटी तूप आहे, एक वाटी गूळ आहे आणि एक वाटी शेंगदाण्याचं कूट आहे. फक्त एवढ्याच वस्तू लागतात याला. इथे आपण पॅनमध्ये घालूया तूप. इथे आपलं तूप तापलं आहे, आपण त्यामध्ये घालूया हे राजगिऱ्याचं पीठ. सगळं एकाच वाटीचं प्रमाण आहे. आपल्याला मंद गॅसवरती हे पीठ छान भाजून घ्यायचंय. ते आपलं राजगिरा पीठ छान भाजलं जातंय. अगदी गॅस मंद आहे, बारीक केलाय. मंद गॅसवर आपल्याला भाजायचंय. हळूहळू सुगंध यायला लागलेला आहे. ते बघा, आपलं छान पीठ भाजलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये घालूया शेंगदाण्याचं कूट. हे मी शेंगदाणे भाजून सालं काढून कूट करून घेतलंय. तुम्हाला जर हे कमी करायचं असेल, कूट एवढं घालायचं नसेल तर शे-, राजगिऱ्याचं पीठ जास्त घ्या आणि कूट कमी घ्या. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही प्रमाण मा-, कमी जास्ती करू शकता. राजगिरा खूप पौष्टिक आहे, लहान मुलांनाही देऊ शकतो आपण. मोठे तर खातातच, आपण लाडू वगैरे पण दुधात खातो, पण ही थोडी वेगळी रेसिपी होईल. मी तूप एक वा-, एक वाटी घेतलं होतं, पण ते वितळलेलं होतं ना, त्याच्यामुळे ते थोडंसं जास्तच पडलंय, पण मी बाजूला काढून ठेवलंय. आपल्याला लागलं तर आपण टाकू शकतो, पण मला वाटत नाही की होईल एवढ्यामध्ये. इकडे मी ताटाला, अ, तूप लावून घेतलंय, आपण त्याच्यामध्येच वड्या थापणार आहोत. या ताटाला मी तूप लावलंय, आपण तिथेच वड्या थापू. आपलं हे छान मिक्स झालंय. आपण आता गॅस बंद करूया आणि याला असंच पाच एक मिनटं आपल्याला हलवत राहायचंय. मी मिश्रण खाली उतरवून घेतलंय. आपण गॅस बंदच केलेला आहे मगाशी. अजून, अ, गरम आहे मिश्रण, थोडंसं गार झालं मग आपण त्यामध्ये गूळ घालूया. आपलं मिश्रण थोडंसं गार झालेलं आहे, म्हणजे फुल गार नाहीच आहे पण थोडंसं आहे. त्यामध्ये आपण घालूया गूळ. पावसामुळे गूळ खूप चिरायच्या आधीच विरघळलेला आहे, पूर्ण पातळच झालाय तो.
आपण मिश्रणामध्ये घालूया वेलची पूड, मिक्स करूया आणि लगेच ताटात टाकूया. तूप लावलेलं ताट आहे, आपण त्यामध्ये सगळं मिश्रण एखाद्या वाटीला तुपाचा हात लावून आपण त्याने पण पसरवू शकतो. आपण इथे सजावटीसाठी पिस्त्याचे काप घालतोय, ऑप्शनल आहे. परत आपण वाटीने ते चांगले दाबून घेऊया ह्याच्यामध्ये आणि पूर्ण आता आपण गार होऊ देऊ. इथे आपण वड्या फक्त कट करून ठेवूया, नंतर मग थोड्या वेळाने आपल्याला पूर्ण काढता येतील. इथे आपल्या वड्या गार झाल्यात, आपण काढून घेऊया. इथे बघा आपली राजगिरा बर्फी तयार झालेली आहे. याला आपण सुकडी पण म्हणतात काही काही लोक, पण आता उपास आहे तर तुम्ही ही करून बघा. काही साहित्य जास्त लागत नाही आणि पटकन होणारी आहे, सगळ्यांना आवडणारी आहे. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.